टोप परिसरातील पंचेचाळीस क्रशर उद्योगांना ठोकले सील. हातकणंगले तहसीलदार सुशील बेल्हेकर यांची मोठी कारवाई. हातकणंगले तालुक्यातील टोप, कासारवाडी, संभापूर, शिये परिसरात क्रशर व्यवसाय मोठ्या प्रमाणात आहेत. मंगळवारी व बुधवारी टोप, कासारवाडी व संभापूर परिसरातील सुमारे पंचेचाळीस स्टोन क्रशरला महसूल विभागाने सील ठोकला आहे. ही कारवाई हातकणंगलेचे तहसीलदार सुशील बेल्हेकर यांच्या आदेशाने निवासी तहसीलदार संदीप चव्हाण यांच्या पथकाने केली आहे. व्यवसाय परवाना न घेतल्याच्या कारणावरून क्रशर सील करण्यात आला आहे. या कारवाईत दोन डंपर जप्त करण्यात आले आहेत.
महसूल विभागाच्या या कारवाईमुळे क्रशर उद्योगांचे धाबे दणाणले आहेत. या परिसरात खाण आणि क्रशर उद्योगाच्या माध्यमातून दररोजची कोट्यवधी रुपयांची उलाढाल होते, पण शासनाचा महसूल बुडवून सर्व शासकीय नियमांना धाब्यावर बसवून हे उद्योग सुरू होते. डंपरची संख्या कमी दाखवून जादा डंपरने उत्खनन सुरू होतं. ही बाब महसूल विभागाच्या लक्षात आल्यानंतर क्रशर मालकांवर कारवाई केली आहे. यामुळे इथून पुढे क्रशर मालकांनीही आपल्या रोजच्या उत्पादनाचे आणि विक्रीचे रजिस्टर ठेवावं लागणार आहे. त्यामुळे महसूल विभागाला उत्खननावर नियंत्रण ठेवता येईल आणि त्यानुसार रॉयल्टी शासनाकडे भरणा करून घेता येईल. या कारवाईमुळे बेकायदेशीरपणे सुरू असणारे उत्खनन आणि क्रशर उद्योगाला शिस्त लावण्यास मदत होईल, कारण क्रशर आणि खाण मालक शासनाचा महसूल बुडवून कोट्यावधीश बनले आहेत. या क्रशर व खाण सम्राटांवर दंडात्मक कारवाई, कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी या निमित्ताने नागरिकातून उपस्थित होत आहे. हातावर मोजण्या इतक्याच क्रशर मालकांकडे परवाना व्यवसाय आहेत. या कारवाईत सुमारे अठ्ठेचाळीस क्रशर चालकांची तपासणी केली असता केवळ तीन क्रशर चालकांकडे व्यवसाय परवाने मिळाले. उर्वरित पंचेचाळीस क्रशर चालकांनी कोणताही व्यवसाय परवाना घेतला नसल्याचे निदर्शनास आले. यामुळे शासनाचा करोडो रुपयांचा महसूल बुडाला आहे. ही कारवाई नायब तहसीलदार संदीप चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली मंडल अधिकारी सीमा मोरे, अरुण पुजारी, निलेश संगपाळ, तलाठी सिकंदर पेंढारे, महेश सूर्यवंशी, संजय पुजारी, शिवाजी दाभाडे, अविनाश तांबवेकर, अभिषेक पतंगे, सचिन कांबळे, सुहास क्षीरसागर यांनी केली आहे. यावेळी Shiroli M I D C police ठाण्याचा मोठा पोलीस बंदोबस्त तैनात होता. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.